डाळींचे भाव आता कमी झालेले आहेत, तर काय दर आहेत डाळींचे?
डाळीचा भाव आहे 80 रुपये आहे, 84 आहे, 86 आहे, 90 आहे, 96 आहे, 100 आहे, 110, 120, क्वालिटीवर आहे.
कोणत्या डाळींमध्ये जास्त घट झालेली आहे?
सर्व दालामध्ये.
सर्व डाळी.
येस, सर्व दालामध्ये.
कशामुळे झाली आहे ही घट?
खेती जास्त झालं आहे म्हणून.
ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे?
शेती चांगला आहे.
चांगला.
शेती जास्त झालेली आहे म्हणून तर स्वस्त झाले की नाही. भाव केव्हा वाढते? जेव्हा शॉर्टेज असते. आता चांगला भेटला त्याला आता स्वाभाविक आहे, गव्हर्नमेंटने कमी पण केले.
मग हे भाव कधीपर्यंत असे राहतील की वाढणार आहेत का?
नाही, आता हे वर्ष पूर्ण राहणार असंच. 1-2 महिन्यासाठी नाही सांगू शकते, बाकी कंटिन्यू असंच हे प्राईस राहणार. कमी व्हायचं शक्य आहे, जास्त नाही होणार.
तुमचं नाव?
मनोज पांडे.